नमस्कार सगळ्यांना शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज गणेश जयंती आहे आणि गणेश जयंतीसाठी मी थाळी बनवणार आहे. तुमच्याकडे गणेश जयंतीला नैवेद्यासाठी काय काय बनवतात मला कमेंट करून सांगा. चला तर सुरुवात करूया. मी इथे भाजीमध्ये वालाची भाजी आणि गोडामध्ये खीर बनवणार आहे, कारण का मोदकाची रेसिपी मी ऑलरेडी केलेली आहे, ती अपलोडसुद्धा केली आहे, जाऊन नक्की चेक करा. वालाची भाजी करण्यासाठी मी इथे वाल दोन दिवस आधी भिजत टाकले होते, त्याच्यानंतर सोलून घेतले. हे सोलल्यानंतर दीड कप झाले आहे. आता भाजी करण्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करत ठेवले आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग छान फुलला की त्याच्यामध्ये मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले, चिरून घेतले, ते टाकून घ्यायचे. कांदा तेलामध्ये छान मिक्स करून घेतलाय. आता कांदा मऊ करून घ्यायचा झाकण ठेवून. कांदा मऊ झालाय. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्या. त्याच्यामध्ये मी इथे दोन चमचे लाल तिखट टाकते, त्यानंतर थोडीशी हळद आणि एक अर्धा चमचा मी इथे जिऱ्याची पूड टाकते. आता मिक्स करून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकते, कांदा थोडासा मऊ होण्यासाठी, जास्त नाही, थोडंच टाकलंय. आणि त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे मी इथे पाणी टाकले, मसाले करपू नयेत म्हणून. आता तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घ्यायचे. कांद्याला छान तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये हे वाल टाकून घेऊया. मिक्स करायचं. वाल कांद्यामध्ये छान परतून घेतले. आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकते गरम. छान उकळी काढून घ्यायची. भाजीला छान उकळी आले आणि कलर सुद्धा खूप सुरेख आलाय. आता गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून आपण हे वाल शिजवून घ्यायचे. भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे खीर करून घ्या. त्यासाठी मी इथे एक छोटा चमचा तूप गरम करत ठेवलं होतं. आता याच्यामध्ये मी इथे पाव कप बारीक जी खिरेची शेव असते ती घेतली आहे. ही ऑलरेडी रोस्टेड असते, पण मी आणखीन एकदा थोडीशी भाजून घेते. आणि याच्यातच ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घेऊया, थोडेसे बदाम आणि काजू. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे पण छान भाजून घ्यायचे.
गणेश जयंतीसाठी तुम्ही बाप्पाच्या नैवेद्याला काय काय बनवलं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आता शेवसुद्धा थोडीशी भाजून झाली आहे. आणखीन एकात मिनिटभर मी ही भाजून घेते. शेव आणि ड्रायफ्रूट छान भाजून झालेत. आता याच्यामध्ये आपण दूध घालूया. मी इथे दोन कप रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे, ते टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. आणि मी याच्यामध्ये एक चमचा केसरचं दूध टाकते. म्हणजे एक चमचा मी दूध, गरम दूध मी त्याच्यामध्ये केसर टाकून खवळून ठेवलं होतं, ते टाकून घ्यायचे. म्हणजे खिरीला रंग खूप छान येईल. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण कलर खूप छान येतो म्हणून मी टाकते. आता मिक्स करायचे. खिरीला उकळी पण आली. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घ्या. मी इथे पाव कपपेक्षा थोडीशी जास्त साखर टाकते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी मनुका टाकते. मिक्स करायचे आणि आणखीन एक उकळी काढून घ्यायची आपण. खिरीला उकळी आली. आता याच्यामध्ये एक पाव चमचा मी वेलची पूड घालते आणि त्याच्यानंतर एक चिमटीभर मी इथे जायफळ किसून घालते. जायफळ किसणं किसून घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण मला जायफळचा स्वाद आवडतो म्हणून मी टाकते आहे. नुसती वेलची पूड टाकली तरी चालेल. आता मिक्स करायचं आहे आणि एक अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. वेलची पूड टाकल्यानंतर जास्त आपण खीर शिजवायची नाही आहे. एक अर्धा मिनिट झाले, आता गॅस बंद करूया. आपली खीर तयार आहे. खीर तर झाली, आता भाजी बघून घेऊया. त्याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकायचं आहे, कारण का कांद्यापुरतंच मीठ टाकलं होतं. आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी इथे थोडीशी साखर टाकते. साखर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर इथे एक कोकमाचा तुकडा टाकते. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ते टाकलं तरी चालेल आणि कोथिंबीर माझ्याकडे दोन्ही नाही आहेत म्हणून मी नाही टाकत, पण खोबरं नक्की टाका, त्यामुळे वालाच्या भाजीला खूप छान स्वाद येतो. आता मिक्स करायचे. वाल शिजलेत का तेही बघून घेऊया. वाल छान शिजलेत. आता एकाच मिनिटभर आपण हे मीठ टाकले त्यामुळे शिजून घ्यायचं आहे.
वालाची भाजीसुद्धा झाली, खूप सुरेख कलर आला आहे. आणि त्याच्यानंतर इथे पापडसुद्धा तळून झाले आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट करूया. नैवेद्याचं ताट बनवून तयार आहे. मी आधीच चपाती आणि वरण भाताचा कुकर लावला होता. आ, त्याच्यानंतर मी पापड तळले, सॅलड आहे आणि हे मावा, केसर आणि ड्रायफ्रूटचे मोदक आहेत. आता मी नैवेद्य दाखवते. नैवेद्याचं ताट बनवून तयार आहे. आता मी नैवेद्य दाखवते. कसा वाटला आजचा कुकिंग ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हे माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.